Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. होळीनंतर दुसऱ्या दिवशी सर्वच ठिकाणी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मात्र नाशिकमध्ये होळीनंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी या ठिकाणी साजरी केली जाते. गंगाघाट परिसरातील पेशवेकालीन रहाड भेट देण्यासाठी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पंचवटी पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकासह पाहणी करण्यात आली. यावेळी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
पद्धतीचे उपक्रम असतात, आपले सण असतात, हा आपल्या नाशिकला जिवंतपणा आणतो. आपण 4-5 दिवसापूर्वी वीर होतं, आज रंगपंचमी आणि रहाड आहे, तर हे जिवंतपणा आपल्या शहराला जिवंतपणा आणणारे एक सण असतात आणि त्याच्यामुळे सर्वांनी उत्साहात साजरे करावे, परंपरा टिकून राहाव्या अशी अपेक्षा आहे.
होळीनंतर सर्वत्र राज्यामध्ये रंगपंचमी ही साजरी केली जाते दुसऱ्याच दिवशी. मात्र नाशिकची ही परंपरा असलेली होळीनंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी ही साजरी केली जाते. मी आता आहे गंगाघाट या परिसरामध्ये. आपण बघू शकतो संपूर्ण नाशिककर या ठिकाणी रंगपंचमीचा उत्साह घेताना आपल्याला दिसून येत आहे. काही आपण बघू शकतो या दृश्याच्या माध्यमातून एकमेकाला रंगबिरंगी कलर लावून या ठिकाणी मोठ्या उत्साहात रंगपंचमी साजरी केली जात आहे. खरं तर नाशिकमध्ये अशा पेशवेकालीन राड आहेत, ती नाशिकमध्ये 7 राड आहे. आपण त्यापैकी आता या दहीपुलावर एक जी राड आहे पेशवेकालीन या ठिकाणी आलेलं आहे. थोड्याच वेळात ही राड नाशिककरांसाठी उघडी करून देणार आहे. या ठिकाणी विधिवत पूजा होणार आहे. संपूर्ण या ठिकाणी पोलिसांनी आत्ता बॅरिगेड्स लावण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त आहे आणि संपूर्ण नाशिककर या ठिकाणी उत्साहात आपली रंगपंचमी साजरा करताना दिसून येत आहे. एकूण नाशिक शहरामध्ये 7 राडी हे उघडण्यात आलेले आहेत. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.
प्रकाश धुर्वे, Daksh police news, Nashik.